नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब व्हिडिओमध्ये. आता दिवाळीचा सण येत आहे, त्यासाठी आपण बनवत आहे खास शंकरपाळी. आता आपण कढई तापून घेतलेली आहे, त्याच्यात पाऊण वाटी दूध टाकूया, पाऊण वाटी पिठी साखर आणि पाऊण वाटी रवा. ते मिक्स करून करून घेऊया. आता रवा आणि पिठी साखर दुधात मिक्स करून घेतलेली आहे. आता दहा मिनिटं त्याला आपण मुरत ठेवू, म्हणजे रवा फुगून जाईल. सर्वप्रथम आपण दोन वाटी मैदा घेऊ, त्याच्यामध्ये थोडी विलायची पावडर, थोडं मीठ, आपण तूप गरम करून घेतलेलं आहे ते टाकू आणि चमच्याने हलवून घेऊ, मिक्स करू. आता पीठ आणि तूप मिक्स करून घेऊ चांगलं. दूध, रवा आणि पिठी साखर आपण मिक्स करून घेतलेले ते आता मैद्यात टाकू. आता आपण पीठ घट्ट मळून घेऊ. आता पीठ मळून झालेलं आहे. आता त्याचे आपण गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण शंकरपाळ्या करायला घेऊ. आता आपण जाडसर लाटून घेतलेले आहे. आता आपण त्याच्या शंकरपाळ्या पाडू. आता शंकरपाळ्या कापून झालेल्या आहेत. आता आपण तळून घेऊ. आता आपण तेल तापवून घेतलेले आहे, त्यामध्ये टाकू शंकरपाळ्या. तयार झाली आपली खुसखुशीत शंकरपाळी. पाहू शकता तुम्ही बिस्किटासारखी छान फुगलेली शंकरपाळी. जर तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.